जय भवानी जय शिवाजी म्हणाऱ्याना आता सलाम वालेकुम म्हणायची वेळ आली, केवळ स्वार्थासाठी, असे प्रतिपादन भाजपा नेते बाळासाहेब जाधव यांनी धनगर टाकळी येथे आमदार महायुती पुरस्कृत तथा रासपाचे उमदार उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या प्रचारात बोलताना केले. यावेळी भाजपा नेते रामकिशन रौंदळे, नितीन कदम, छगनराव मोरे, उत्तमराव ढोणे, गणेश कदम, सुभाष देसाई, महाजी देसाई, गीताराम देसाई, मारुती मोहिते, बळीराम कदम, संभाजी मोहिते, व्यंकटराव मोरे, नरहरी ढोणेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले की या विधानसभा निवडणुकीत विशालभाऊ उमेदवार आहे की बंडू जाधव हेच कळायला येत नाही, कारण विशालभाऊ प्रचारात कुठं दिसत नाही. आपणास गुंडा भस्मासूरची उपमा दिली जाते जात आहे. हो, आपण हे सर्व आहे की केवळ बंडू जाधव तुमच्यासाठी, आपण विकासासाठी विकासाच्या जोरावरच मत मागत आहोत, तेव्हा ऑटोरिक्षा या चिन्हावर मत देऊन परत एकदा विकास करण्याची संधी द्यावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सरपंच प्रतिनिधी सैनाजी माटेसर यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लोकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
झाले दळणा बसलं तर उठता येईना. हा, काय गरज आहे? काय केलं का धंदा आतापर्यंत? हा, खाऊन घालतो कसं बोलते घाण घाण, माहिती आहे तुम्हाला? हे कुणाचंच नाही. उद्या पडलं पडणारच आहे, ते जाते मुंबईला, पुन्हा येत नाही. म्हणजे आपल्या घरचा माणूस आहे. दुःखा असेल सुखा असेल, रात्री दोन वाजताही फोन करा, सर्वसामान्याचे काम करतात ते. आज मी वीस वर्षाला दवाखान्यात काम करतो, करतो का नाही? कधी बघितले का जातीवाद? कधीच नाही. ते मंदिर आहे, बाबा आपल्याचं मन आहे, मानवा देव आहे, म्हणून ते माणुसकी न करायचं. गुट्टे साहेबांनी आज गंगाखेड विधानसभेचा मराठवाड्यात नंबर एक, पाच हजार कोटीचे काम करणं जोक नाही. सांगा, करते कोणी? जिंदे केली खासदार संजय जाधव काय टोपलं टाकलं का इथं धनगर टाकलेला? नुसतं वीस वर्ष जय भवानी जय शिवाजी, आणि आता सलाम वालेकुम मध्ये फिरायले स्वार्थासाठी बरं का, वीस वर्ष. म्हणून कुणाच्याही बोलता बोलू नका. कुणाच्या खालचा आमदार किती येते, निकाल आमदार होणारच आहे, तिथं नंतर कळू ना. हा, कोणी दुधाने धुतलेलं आहे काय? बिनबुडाचा आरोप करता काय? गुन्हा दाखल झाला तर राजकारणातून झालता, पुन्हा केलं तर काही गोष्टी बोलता येत नसतात.
याच्यामुळे कुणाच्याच बोलता बरोबर करू नका. मी मुद्दा मागाच बाबा घुटे साहेबांचं काय चालू आहे यावं म्हणलं. मी दवाखान्यात थोडं काम सोडले, माझं त्यांचं प्रेम आहे, असंच प्रेम पुढे राहू द्या तुम्ही. खरंच तुम्हाला जर गंगाखेड तालुक्याचा अजून विकास करायचा, पूर्णचा करायचा, पूर्ण मतदारसंघाचा महाराष्ट्रात नंबर एक नाव राहील. आणि मीच हात जोडून तुम्हाला विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला तिसऱ्या नंबरचं ऑटोचं बटन दाबा, पालकमंत्री शंभर टक्के घुटे साहेब होणार म्हणजे होणार. एवढं मी जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कोण लढवायला हे कळत नाही. विशाल भाऊ लढवाले का बंडू जाधव लढवाले हेच काही कळत नाही. कोण विधानसभेला उभा हेच काही कळत नाही. म्हणजे ते विशाल भाऊ तर हरपणच गेले, पुढे दिसतच नाहीत ते. हे दिसते सगळीकडे हेच. त्याच्यामुळे हे जे करायला चालू आहे यांचं, त्यासाठी मी आपल्या सर्वांना मी विनंतीपूर्वक सांगणार आहे की असल्या कुठल्याही रेडू वाजते कसल्याला बळी पडू नका. इथं माझे मराठी बांधव आहेत, त्यांनाही सांगायचे, ते बळी पडणारच नाहीत मला माहित आहे. आणि ह्यांनी आता नाटकं बंद करावी. चाललं किती दिवस चाललं ना, बऱ्याच दिवस चाललं ना. म्हणजे चार निवडणुका खान चाहिए की बान चाहिए म्हणून लढल्या. आता पाचवी निवडणूक खान चाहिए म्हणून लढलं. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि आता ते <clears throat> काय काय गोष्टीमध्ये भाषणं करतात, आमच्याकडे भाषणं करते की रत्नाकर गुट्टे म्हणजे भस्मासूर आहे, म्हणजे भस्मासूर. आणखीन एक म्हणतात हा गुंडा आहे, राक्षस आहे. अहो बंडू जाधव हे मी सगळं आहे, राक्षस भी आहे, गुंडा भी आहे आणि भस्मासूर आहे. पण हे तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी. तुम्ही कुणाला धमकीबाज बोलताय? तुमच्यासारखे खासदार लय बघितले बघित बकर मी, आणि तुमच्यासंग केव्हा कुठेही तयारी आहे माझी, काही विषय नाही. तुम्ही असं राजकारण करू नका. समोर राजकारण राजकारण पद्धतीने लढलं, विकासाच्या जोरात लढलं. मी सहा हजार कोटी आणले, सहा हजार तीनशे कोटी आणले. तुम्ही एखादी एवढ्या वर्षातले सांगतो मी तुम्हाला, गोळा करा सगळं, पंचवीस वर्षाचं गोळा करा, वीस वर्षाचं, आणि सांगा एक दोन चार कोटी आणले म्हणून सांगा, आणले का ते सांगा. हे दिलं सोडून आणि तुम्ही जनतेला आता भयकवू शकत नाही आणि जनता कधी भयकवणार नाही हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं इलेक्शन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने इलेक्शन होऊ द्या. एकमेकाचे एकमेकाला रोज आपल्या एकमेकाचे तोंड बघायचे, एकमेकाला रोज कुठं ना कुठं भेटायचंय, एकमेकाच्या चेहऱ्याकडे आपल्याला एकमेकाला बघता यावं, अशा पद्धतीनं इलेक्शन झालं पाहिजे. जो हरला आणि जो जिंकला याच्यानंतर विकास करायचा, हरला आणि जिंकणारा दोघांनी मिळून त्या गावचा विकास केला पाहिजे, त्या मतदारसंघाचा विकास केला पाहिजे. मी ह्या मताचा. पण तुम्ही.